हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान मस्त मजेत. तुम्हाला सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा नवीन अशा ब्लॉगमध्ये माझ्या व्हिडिओमध्ये. तर इकडे सगळा महिला मंडळ जो आहे, पंचशील महिला मंडळ इकडे भाजी साफ करते, कोण खोबरे किसते, कोण लसूण साफ करते, कोण अद्रक साफ करते, कोण पीठ मळण्याचा कार्यक्रम देखील इथे चाललेला आहे. तर ही तयारी जय्यत जी चाललेली आहे ती आहे आपल्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्त. सालाबादप्रमाणे आपण जो सेलिब्रेशन करतो, साजरा करतो, तर हीच ती गंमत आहे. सगळेजण एकत्र येऊन महिला मंडळ, सम्यक विचार संघ आणि बहुजन पंचायत समिती असे चारही संघटनेने एकत्र येऊन आपला हा कार्यक्रम नेहमी दरवर्षी सालाबादप्रमाणे आपण साजरा करतच असतो. त्याची तयारी आणि यावर्षी सगळ्या महिला मंडळावरती पीठ मळण्याचं, पीठ मळण्यापासून पुऱ्या करण्यापर्यंत, भाजी वगैरे मसाला वगैरे करण्यापर्यंत आपल्याला ही जबाबदारी दिलेली आहे. तर ही आहे आमच्या सुनीताबाई. यांचं हसून हसून कुस्कूर होते आणि आम्ही मस्तपैकी ते सगळ्यांना एकत्रित घेऊन शिवानीबाईंनीच मला फोर्स केला की तू व्हिडिओ काढ म्हणून, आणि खास शिवानीताईच्या बोलण्यावरूनच मी हा व्हिडिओ इथे करत आहे. म्हणजे सगळ्यांना काय ना काहीतरी प्रॉब्लेम आहेत, म्हणजे लहान थोरांपासून सगळे मोठ्यांपर्यंत ज्यांना बसण्या उठण्याचे प्रॉब्लेम आहे ते देखील इकडे आपल्या विहारामध्ये आलेले आहेत आणि सगळेजण काम एकोप्याने करत आहेत. सगळेजण मस्त एकत्रित येऊन हे करत आहेत सगळेजण. तर इथे बघू शकता ही आमची पद्माताई, ती म्हणते मी सांगू का, तर म्हटलं सांग आता काय सांगायचं आहे ते. त्याचप्रमाणे सगळेजण आलेत, लसूण साफ करण्याचं काम देखील चालू झालेलं आहे मस्त असं. आणि मी इकडे आपले व्हिडिओ शूट करत होती. ठीक आहे, व्हिडिओ शूट केल्यानंतर आता आपण बघूयाला बोलायला सांगते, आता ती सांगणार आहे आणि खूप हसवलं देखील. तर आता बघूया आपण तिच्याच आवाज.
आज आहे, आज काय आहे? आज विजयादशमी. विजयादशमी चालू झाली, कारण की वाजलेत किती, बरोबर एक साडेबारा पावणे एक व्हायला आलाय. आणि आपला हा प्रोग्राम बघा. आणि ही आमची काकी आहे, काकी स्माइल कर, येस स्माइल. ही आमची काकी, बाजूला तांदूळ आहे, बाजूला कविता वहिनी आहे, त्याच्या बाजूला वैशाली ताई आहे, सगळेजण आले का बाबा. सो उद्या विजयादशमीसाठीची तयारी चालू आहे. जोर आवाज येणार नाही माझा. चला बघा, इथे सगळं आपल्याकडे मसाला कोथिंबीर सगळं आणलेलं आहे, जेवढं लागणार आहे तेवढं. ठीक आहे, सगळं सामान आणून झालेलं आहे. सगळ्या आता महिला इकडे तांदूळ आहेत आपले, इकडे डाळ आहे, एवढी डाळ आहे आणि एवढ्या महिला मंडळ आहेत आपल्या. हा आहे कणकेचा गोळा जी मळत आहे हा कांचन बाळा. हा आणखीन काय दुसरं? ती बिचारी एकटीच काम करते, नुसती घासते.
ए माझ्या वहिनीचा घ्या.
ते बिचारे मामा चाय बनवतात तिकडे बिचारे. किती बिचारे काम करतायत यार, सगळ्यात जास्त याच काम करतात बिचारे. शिवानी ही दमली वसाडी, थोडासा मल्ला नानी उराबली. हे बघा, हे शिवानीने एवढं बघा पीठ मळून ठेवलं बिचारीने, एकटीचा घा एवढी एवढी एकटीचा घा आमटा घेतला ग बाई काढून, एवढं पीठ मळलंय. शोभाबाईनी काय काय टाकते, कचरा बिचरा ह्यांना बघा, फेकाय फेकायची कामं चाललेत. ए बाबू इकडे याच्यात बस. मल्लो येस बाहेर बस का.
जीव दाताला असा दमली तिथं पीठ टाकतात तिकडं.
हे बाई तिला जास्त बोलायला लावू नको, मशारी टाक टाकल ती. नको अजिबात नको, तू बोलूच नकोस. जाम जमा झालं तुझ्या थुकून ये पहिला. काय मशरीला ही आज सगळा नवऱ्याचा रागच काढते सुनीता ताई. चला ए बाय मारो.
ताट पण घ्यायचंय का? काय ते ए ते काय घे साईड
ती बिचारी आशा वर्कर नुसती काम करून करून
त्या पिठाला ती जोर लावत नाही, फक्त असं लाटते कांचन, जोर लावाय नाही.
आशा वर्कर. बरं ऐका जरा, या महिलांचं मागणी काय आहे ती.
काढून दिलं एवढं मल्ल.
हा शिव ऐका ऐका ऐका, हा नाक बंद करा, नाक बंद करा. राजू दादा हालू, बायकोचा राग नाही काढायचा हा अजिबात
हे काम करून केलं
नाही. भरपूर काम केलं त्याने बिचाऱ्याने, त्याच्या बायकोनी पण भरपूर काम केलं, मानली पाहिजे तिला, दुपारपासून लय करत होते.
तेच बोलते. खिडक्या खिडक्या पुसून पुसून.
कोण भरपूर काम केलं, दोघं पण कामाटी आहेत बिचारे नवरा बायको. आज दर्शनाबाईंनी काली लावलं नाही वाटतं. हा अगं हे लावलीच नाही आज, कसली ना का ग बाई लावली नाहीस? जोर कसा येतोय तुला आता काम करायला? अरे मग हिला जरा सांगायचं नाही. बघ ही बघ ती बघ बिचारी एवढी लावणारी, तुला पहिला नंबर तिचाच येईल मशाली लावण्यात.
बोललं नाही म्हणून.
तू दुकानची लावते, ती भाजून लावते. बाई मी भीती वाटते अर्ध्या महिना जायचं. का चाय एवढे आणलेस? ही पोरगी पसंत नाही का बघा. नाही पुऱ्या बनवते ना आता.
जावई आले, जावई. नाही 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 नाही, एवढेच. हे खास कासाऱ्यांसाठी आहेत. हे सुरेंद्र कासारे आणि दुसरे सुरेंद्र कासारे, दोघांची पण नावं एकच आहेत. काय बोलायचं? अगं हे काय, आपल्याला चपाती नाही बनवायची आहे.
हे बघ ना, हे बघ ना, हे काय कुणी केले?
पोरगी बघून घ्या आताच, कुणाला काय आवडते नाही आवडते ते नंतर बोलायचं नाही. पोरीला चष्मा लागलाय. हा, ही पोरगी बघून घ्या पहिले. काहीच फायनली आपण तीन वाजेपर्यंत जागलेलो. दिसतंय का तुम्हाला घड्याळ इथून? हा, तीन वाजेपर्यंत एवढ्या आमच्या डोळ्याला दिसते ना, डोळे सुजलेत माझे. ह्या बघा दोघ्या, जावा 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 जावाच्या तांगड्या दुखायला लागल्या. एवढं सगळं करेपर्यंत थांबलोय. हा पसारा अजून उचलायचा आहे एवढा सगळा आणि मग घरी जायचं आहे. बघा ना किती वाजले, तीन वाजले. मी झोपू कधी, मी येऊ कधी? स्वतः आम्ही सगळं साफसफाई करून घेतो आणि पटापट आवरून घेतो. महिला आहेत हाताबोटाशी तर पटकन होईल, नाहीतर एक एक ना पळून जातात. ह्यांना ना एकत्र राहायची अजिबात आवडच नाही, नुसतं घर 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 घर. मी पटकन जाते आणि मग नंतर येते. ठीक आहे, ओके.
तर आपण थेट दुसऱ्या दिवशीचा माझा ब्लॉग आहे, तर तुम्ही इथे बघू शकता की आपण बाहेर रोडवरती सगळेजण जमलो होतो. एकूण एक लहान पोरापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांची उपस्थिती इथे होती आणि सगळेजण सफेद शुभ्र वस्त्र कपड्यांमध्ये उभे होते आणि इथे रांगोळी देखील काढून आमची झालेली होती. आणि त्यानंतर एवढं भर उन्हामध्ये इथे थांबायला लागलेलं आहे, कारण की कार्यक्रमाला खूपच उशीर झाला होता. सगळेजण वाट बघत होते की कधी एकदाच हे होतंय आणि आपण बाहेर स्तंभाजवळ प्रार्थना घेतोय, पंचशील म्हणतोय. तर आपण थांबलो होतो, सगळ्यांची वाट बघत, सगळे एक येते एक नाही येते. तर आतमध्ये रांगोळी काढण्याचं देखील राहिलं होतं. एक करायला गेले तर दुसरं काम आपल्याकडून राहूनच जात होतं, त्याच्यामुळे एवढा सगळा उशीर झालेला आहे. तर पद्माताईने खूप छान अशी रांगोळी आतमध्ये काढलेली आहे आणि मला तर खूपच आवडलेली आहे तिची रांगोळी. आणि इकडे बुद्धांचा फोटो देखील इथे लावलेला आहे आणि आपला जयभीम स्तंभ आहे बाहेर रोडवरती. आणि इकडे ध्वज आपण ज्यावेळेस पंचशिलेचा ध्वज इकडे आपण हे करणार आहोत, त्याची पण तयारी इकडे करत आहोत सगळेजण. आणि इकडे महिला आडोशाला म्हणजे भरपूर ऊन असल्या कारणाने सावलीमध्ये थांबलेले होते पुरुष मंडळी आणि महिला मंडळी. इकडे धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा बॅनर देखील लागलेला होता. आणि त्याचप्रमाणे कार्यक्रमाला सुरुवातच झालेली होती की फोटोला हार घालण्यासाठी प्रत्येकांचे नावं घेऊन प्रत्येकाला पुष्पहार, स्तंभाला हार, अशा प्रकारे सगळ्यांनी सगळ्या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे आणि छान असा कार्यक्रम हा आपला पार पाडण्यात आलेला आहे बाहेरचा. त्याचबरोबर सगळ्यांची उपस्थिती देखील होती आणि प्रत्येक ठिकाणी इथे म्हणायला गेलं तर एरिया एरियामध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिन, विजयादशमी ही सेलिब्रेट केलीच जाते. त्याच्यामुळे हे शाखा क्रमांक पाचशे चोपन्न हे आपल्या शाखेचं हे आहे. त्याच्या पुढेच अ, अशा भरपूर तीन चार सात आठ अ, शाखा तरी असतील आपल्या ऐरोली विभागामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी हा कार्यक्रम जेवणा खावण्यापासूनच्या सगळ्यांचा होतच असतो. अ, त्याच्यामुळे काहीच हरकत नाही आहे. आणि इकडे सगळ्यांचे फोटो वगैरे अ, काढून झालेले आहे. सगळ्यांनी ध्वजाला स्तंभ वगैरे अर्पण केलेले आहेत. आणि त्या दिवशी आज ना पाऊसच नव्हता, खूप ना उन्हाचं असं वातावरण होतं. अ, तर खूप छान प्रोग्राम पण झाला. तर तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे आणि कशा पद्धतीने आपण आपला हा प्रोग्राम दर सालाबादप्रमाणे आम्ही काढत असतो. फोटो वगैरे करणं, जेवण वगैरे सर्वांना हे करणं, प्रत्येक अ, म्हणतो ना आपण धम्मदानापासून ते वर्गणीपर्यंतचा हा आपला हे सगळेजण देतात कधीही न चुकवता. आणि त्यानंतर ध्वजस्थ पंचशिलेचा झेंडा फडकवण्यासाठी आपण इकडे आमंत्रित अ, केलेलं होतं. आपले शाखेचे अ, विद्यमान अ, स सेक्रेटरी आपले विश्वजित दादा आहे आणि त्यांच्या जोडीला होते. त्याच्यानंतर लगेच जेवणाची पंगत देखील पडलेली आहे आणि इकडे मी जेवणासाठी पंक्तीला बसलेलो आहोत. इकडे मोठा असा स्पेस आहे, तर त्याच्यामुळे सगळेजण बसलेत आणि पुढ्यामध्ये ताट आलेलं आहे माझा आता. तर जेवणामध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. इकडे आहे डाळ, भात, पुरी, लाडू, अ, भाजी मिक्सवाली आहे पनीर वगैरेची.
आज आहे विजयादशमी, तर त्याच्यामुळे काहीतरी गोडधोड झालंच पाहिजे म्हणून इथे बनवून घेतलेला आहे खाट हा पुरणपोळीचा.
त्यानंतर आम्ही मी घरी बनवलेला आहे की पुरणपोळी खायची होती, त्याच्यामुळे पुरणपोळी देखील गोड पदार्थ बनवलेला होता घरी.
इकडे लाटून झालेली आहे आपली पुरणपोळी, शेकलेली आहे चमचमीत पुरणपोळी मस्तपैकी.
इकडे माझी पुरणपोळी शिजते आणि खूप छान असा त्यात दिवस पण छान गेला आणि खूप सुंदररीत्याने कार्यक्रम पण झाला.
थोडीशी करपली व्हिडिओच्या नादेमध्ये, पण फायनली झालेली आहे आपली पुरणपोळी.
त्यानंतर आम्ही संध्याकाळी घेतलेले होते महिला मंडळाचे अ, कार्यक्रम. त्यातला मोस्ट म्हणजे मला तर आवडतीचा हा आहे की संगीत खुर्ची मला फार आवडते. आणि इकडे ना डेकोरेशनचं हे पण चाललं होतं. त्याचबरोबर इकडे स्टेज वगैरे बांधलेलं होतं, इथे खुर्च्या वगैरे टाकल्या होत्या. सगळ्यात मोस्ट फेवरेट पर्सन म्हणजे यावनीताई आहे, ठीक आहे. आणि इथे मी आहे, इथे माझ्या बाजूला भाव बसलेला आहे आणि सगळेजण इथे खेळत आहेत. अ, संगीत खुर्ची खेळण्याचा कार्यक्रम इथे सुरुवात झालेली आहे. पंचशील महिला मंडळ अ, सज्ज झालेली आहे आणि आता अटीतटीचा सामना इथं दोघींमध्ये लागलेला आहे. कोण जिंकणार आहे हे सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे. तर बघा, तर हे आमच्या पा तांबे आई आहेत, नुसतं हसण्याचं काम चालू आहे इकडं. आमची स्वातीबाई आलेली आहे आणि या पहिल्याच ह्याच्यामध्ये यांची विकेट पडलेली आहे, त्याच्यामुळे.
आणि जसं म्युझिक ना वाजत होतं त्यावेळेस ना पुढे मागे जात होते. आणि आमच्या पद्माताई काय अजिबात ती घाबरत नव्हती. ते हारली तर हारली, जिंकली तर जिंकली नाही. ते डान्स करत करत हे करत होते आणि दोघी पण ना एकदम ह्याच्यामध्ये होते, जोशमध्ये होते. आणि शेवटी फायनली आमची पद्माताई जिंकलेली आहे आणि संगीत खुर्चीचं पहिलं पारितोषिक तिलाच मिळणार आहे. ठीक आहे. सो अशा प्रकारे हा कार्यक्रम हे झालेला आहे. आणि त्यानंतर इथे बघू शकता लहान मुलांचं दुसरं पण तुम्ही इथे बघू शकता. इथे ना फनी गेम्स देखील चालू झालेले आहेत. मला इथे यांचं इतकं हसायला येत होतं ना की बिस्किट जे आहे ना ते ना घ्यायचं होतं आणि तोंडामध्ये खायचं. नंतर संध्याकाळी ना रात्रीचे डान्सचा कार्यक्रम देखील होता. निर्वीने देखील केलेले होते डान्स. पण त्यातल्या त्यात एक मस्त आणि छान असा आपल्या तरुण याच्यामध्ये डान्स घेतला होता, तो ह्यांनी घेतलेला होता आणि खूप छान पद्धतीने डान्स केलेला होता. आणि त्यानंतरचं म्हणाल तर डान्सच्या नंतरचं जे भाषण होतं ते खूप सुंदर आणि छान रीतीने तिने केलं होतं. इकडे धम्मा उभा होता व्हिडिओ शूट करण्यासाठी आणि लाईटिंग वगैरे, फोकस वगैरे आणि बॅनर वगैरे स्टेजच्या खूप छान पद्धतीने झाला होता. तर अशा प्रकारे आमचा सालाबादप्रमाणे हा जो कार्यक्रम असतो तो नेहमीच छान आणि मस्त होतच असतो. त्यानंतर मुलींची उपस्थिती ह्या टायमाला, कारण की पेपर असल्या कारणाने जास्त उपस्थिती दर्शवली नाही. मी जास्त काय मुलींचे डान्स हे काय काढत बसलेले नाही.
पेन घेऊ शकते.
त्यातल्या त्यात मला हे काय आवडलं तर आपण तिच्या ह्याच्यातच आपण ऐकू ती काय म्हणते ते.
मला बोलण्याचा सुद्धा अधिकार नव्हता.
ठीक आहे.
मला तर हे अधिकार देणारे फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत.
सो
आज विजयादशमी. सम्राट अशोकांनी कलिंग युद्धानंतर पण आपल्याला शिक्षणाचा अधिकार यासाठी नव्हता दिला जेणेकरून माझा समाज रूढी परंपरेमध्ये व्यस्त राहील. बाबासाहेबांचे एक वाक्य मला नेहमी आठवतं, मी जो रथ इथपर्यंत आणला आहे तो जर तुम्हाला पुढे नेता येत नसेल तर तुम्ही तो तिथेच ठेवा, पण तुम्ही पाठी आणू नका. जाता जाता एवढंच बोलेल, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बा भीमा मुलं तुझ्या ना माझ्या घरात. असता गरिबी भीमराव माझा, शिकला तो कैसा शाळा रे, शिकून विद्या भीमा परी तू होई मोठा बाळा रे. काल अस्पृश्यतेचा होता तो, होते वेशीच्या बाहेर ते गाव, पाणीही दुरून वारीत होते, तसुभरीही नव्हता दयाभाव, तसुभरीही नव्हता दयाभाव. धन्यवाद.
साहेब, आम्ही शाखेच्या माध्यमातून बरीचशी आम्ही कामं करत असतो, परंतु तरुणांना एक चांगली अशी चालना मिळावी म्हणून गेल्या दोन वर्षापासून आमच्या सम्यक विचार संघाचे माजी अध्यक्ष अक्षयजी तांबे.
अरे यार.
अभिवादन आणि वंदन करतो. आजच्या ह्या कार्यक्रमाच्या दिवशी बोधजन पंचायत समिती.
जे धम्मचक्र आपल्याला अधिक प्रवर्तन बघण्याकरता, अधिक चांगली बातमी मिळण्याकरता आपण एकत्र येऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला मला माझ्या सत्कारातून हिचा सत्कार होऊ द्या माझ्या हातून, अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.
Very good.
कापूया. नाही चालेल ना? आता चार एकदम कापायचे का अलग अलग कापायचे? चला कासरे साहेब घ्या सुरी घ्या घ्या. भास्करराव तुम्ही पण घ्या एक सुरी. घ्या घ्या. दे सुरी माझ्याकडे दे. ताई आलं का? You happy birthday to you, happy birthday to you Vinayakrao. Happy Vinayak, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. या या अहमदराव या. विनायकरावचा बर्थडे साजरा करतात तेव्हा.
प्लेस बाबा ऐकत नाही आता पोर.
चारी संघटनेच्या वतीनं.
धम्मदानाची सगळ्यांची नावं इथं पुकारण्यात आली होती. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे सुबोध मोरे दादा जो आहे त्यांनी आजच्या दिवशी लहान मुलांसाठी चॉकलेट्स हे देण्यात आले होते आणि त्याचं डिस्ट्रीब्युशन इथं चाललं होतं. आणि धम्मदानाची धम्मदान ज्याने ज्याने दिलं होतं मग ते पाचशे हजार किंवा धान्याच्या स्वरूपामध्ये ज्यांनी कोणी दिलं होतं त्यांची नावं पुकारण्यात आली, त्यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आणि एखादी ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान देखील इथं करण्यात आला होता. आणि सेवानिवृत्त जे झालेले होते त्यांना दहावी बारावीची मुलं ज्या दहावी बारावी ज्यांनी पास केली होती त्यांचा देखील इथं सत्कार केल्या करण्यात आला होता. आणि खूप छान पद्धतीने आपण दरवर्षी सालाबादप्रमाणे बाहेरच हा कार्यक्रम होत असतो, पण ह्यावर्षी पावसाचं वातावरण खूप असल्याकारणाने थोडं भीती पण वाटत होती, पण पावसाने देखील छान असे साथ दिलेली आहे आपल्याला. आणि सगळ्या मुलींचे मुलांचे किंवा सेवानिवृत्त जे सा झालेले आहेत त्यांचे देखील सत्कार करण्यात आलेले होते. सगळ्यांनी इकडे भरभरून असा प्रतिसाद दिलेला होता आणि खूप छान रीतीने असा हा कार्यक्रम पार पाडण्यात आलेला होता. इथे सगळ्यांची एकत्रितरित्या म्हणायला गेलं तर खूप उपस्थिती असते आणि पूर्ण संपूर्ण स्टेजपासून सगळ्यांचं हातभार असतो. चारही संघटना इथे असतात आणि त्याच्यामुळे आजचा हा कार्यक्रम हा पार पाडण्यात आला होता. ज्यांनी डान्समध्ये छान असा प्रतिसाद दिला होता त्यांचा देखील इथे सत्कार करण्यात आलेला होता. सर्वांना बहुमान मिळालेला होता. त्याचबरोबर सगळ्यांचे डान्स ज्यांमध्ये ज्यांची नावं होती त्यांना देखील सत्कार केला. खेळामध्ये ज्यांची नावं होती त्यांना देखील पारितोषिक मिळणं देण्यात आलेलं होतं. तर अशा प्रकारे ज्यांचे ज्यांची नावं पुकारण्यात आली त्यांना सर्वांना लहान पोरांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हा बहुमान मिळालेला आहे आणि देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे आमचा हा धम्मचक्र प्रवर्तन दिन हा नेहमी सालाबादप्रमाणे संपन्न होतो आणि निर्वीला देखील डान्समध्ये हे पारितोषिक मिळालेलं आहे सी एम बाबा यांच्या हस्ते. खूप आनंद झाला, खूप छान देखील वाटलं. आजचाच मुलींचा उत्साह वाढत गेला पाहिजे आणि त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स म्हणजे आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे. सो कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता स्टेजवरती हे आपले कार्यक्रम आहे छोट्या मुलांपासूनचे ते मोठ्यांपर्यंत. हा आहे आमचा पंचशील महिला मंडळांचा ग्रुप आहे आणि मिलिंद दादा उत्कृष्टरित्या असा सर्वांचा म्हणजे संपूर्ण कार्यक्रम याने अहोरात्र केल्याबद्दल त्याचे देखील आभार मानतो आणि एवढंच करून आजचा कार्यक्रम हा आपला समाप्त झालेला आहे असं जाहीर करून आम्ही आमच्या घरी जातो. Bye bye, thank you so much.